उन्हाळ्याच्या दिवसात शरीराला आणि मनाला थंडावा देणारं आज आपण इंटरेस्टिंग असं सरबतची रेसिपी बघणार आहोत. आपल्या शरीरामध्ये जी काही वाढलेली उष्णता आणि दाह कमी करण्यासाठी हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त असं ठरणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे खूपच साधी आणि सोपी आहे, त्यामुळे ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर का तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Shilpa Kitchen Marathi subscribe नक्की करा आणि तुम्ही पण या उन्हाळ्याला या पद्धतीने एकदा हा सरबत नक्की करून बघा. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथं माझ्याकडे एक मध्यम आकाराचं kalingad होतं, त्यातलं मी अर्ध्यातलं अर्ध म्हणजे पाव हिस्सा मी इथं घेतलेला आहे, तर तुम्ही बघू शकताय. आणि अशा पद्धतीने मी याला एकदम बारीक फोडी याच्या कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने बघू शकताय, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेलच. आणि जितकं शक्य होईल तितकं आपण हे बारीक कट करून घ्यायचं, बघू शकताय या पद्धतीने. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या शरीराला पाण्याची खूप गरज असते आणि आपल्याला आपण जर हे असं दररोज थोडंसं जरी kalingad खाल्लं तर आपल्या शरीरातील पाण्याची कमतरता दूर होण्यास खूप मदत होते. तर बघू शकता किती कलिंगडाला पाणी सुटलेलं आहे सुटलेलं आहे इथं. तर अशा पद्धतीने मी इथं सर्व कलिंगडाच्या बारीक बारीक फोडी करून घेतल्यात. आणि जर का तुम्हाला असं कुठेतरी मोठं दिसत असेल तर तुम्ही असं चाकूने कट करून घेऊ शकताय या पद्धतीने. आणि कलिंगडामध्ये बियांचं प्रमाण खूप असतं. जर तुम्हाला सरबतामध्ये बिया आवडत नसतील तर तुम्ही त्या वेचून घेऊ शकता. लहान बिया राहिल्या तर चालतील, पण मोठ्या बिया तुम्ही वेचून घ्या, कारण सरबत पिताना ते कचकच लागतं. कलिंगडाच्या बिया पण आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात, त्यामुळे लहान बिया आपण ठेवल्या तरी पण चालतील. आता इथं एका बाउलमध्ये मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतले. तुमच्याकडे गाईचे दूध असेल तर ते तुम्ही गाईचं दूध घ्या, कारण उन्हाळ्याच्या दिवसात म्हशीच्या दूध दुधाऐवजी गाईचं दूध पचायला खूप हलकं असतं. आणि अर्धा लिटर दुधामध्ये मी इथं बरोबर मेजरिंग कपने अर्धा कप साखर घेतली. आता ही साखर आपण दुधात पूर्णपणे विरघळून घ्यायची या पद्धतीने. असं चमच्याने आपण ही साखर पूर्णपणे विरघळून घेऊया. आता साखर विरघळली, आता आपण या कलिंगडाच्या फोडी घालून घेऊया. तुम्ही दुधामध्ये साखर घालून पण दूध उकळून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला नंतर साखर विरघळत बसायला वेळ लागणार नाही. आता या सगळ्या फोडी मी यात घालून घेतल्या, चांगलं मिक्स करून घेऊया. आणि इथं तुम्हाला दिसत असेलच मी इथं सब्जा घेतलाय. हे सब्जा बी तुम्हाला कोणत्याही किराणाच्या दुकानामध्ये सहजतेने मिळू शकतं. तर हा सब्जा मी एक तासभर पाण्यामध्ये भिजत ठेवला होता.
सब्जा अगदी पाच मिनिटात सुद्धा भिजतो, तरी पण आपण एक ते दोन तासासाठी थंड पाण्यात आपण हा भिजवून घ्यायचा आहे, म्हणजे पिताना तो कचकच लागत नाही. तर इथं मी दोन ते तीन चमचे सब्जा घातला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता या सरबताची अजून चव वाढवण्यासाठी आपण इथं हे गुलाबाचं रोज सिरप घालणार आहोत, ज्यामुळे आपल्या सरबताला अजून चव आणि खूप फ्लेवर येतो. इथं मी पाच ते सहा चमचे हे रोज सिरप घातले. तुम्ही इथं सरबताची चव बघूनच यात रोज सिरप घाला, कारण आपण आधी साखर घातलेली असते आणि कलिंगडसुद्धा आपलं थोडंसं गोड असतं, त्यामुळे आपण याची चव बघूनच घालायचं. तर बघू शकताय रोज सिरप घातल्यामुळे आपल्या सरबताला किती छान असा रंग आलेला आहे आणि एकदम फ्लेवरफुल बनवून तयार होतं हे sarbat. तर आता आपण हे sarbat थंडगार प्यायचं असतं, त्यामुळे यात आता मी बर्फाचे खडे घालते आणि छान मिक्स करून घेऊया. तर या उन्हाळ्याला तुम्हीसुद्धा या पद्धतीने हे sarbat एकदा नक्की ट्राय करून बघा, तुमच्या पण घरच्यांना खूप आवडणार आहे याची मी तुम्हाला खात्री देते. आणि हे sarbat आपण पीत पीत खाऊ पण शकतो, असं आपण पीत पीत चमच्याने पण खाऊ शकतो. तर आपण आता सर्व करूया. हे sarbat अर्धा लिटर दुधामध्ये अगदी चार पाच जणांना पुरेसं होतं. तर थोडंसं गार्निशिंगसाठी मी थोडंसं रोज सिरप घालते वरून, म्हणजे छान दिसेल. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच अजून एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.